गाईज, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आम्ही चाललो आता गावी, पाया नाही पडायचं.
अरे हो, काय पडू दे, काय काय पाय.
मित्रांनो, आणि माझे काय
माझी
काय नाही, चालू आहे. घेऊ का अशी घेतली का नाही? आम्ही आता चाललोय रत्नागिरीला. रत्नागिरी ना रे?
नाही,
लांजा. लांजा. रत्नागिरीला लावूनच जाणार. तर रत्नागिरीला उतरू, तिकडून मग कसं काय
मला माहिती जाणार दादा, आमची तिकीट पण नाही.
काय नाही. हा, त्यांची तिकीट आहे पण आमची तिकीटच नाही. आणि मेन म्हणजे चाललं कशाला, तर वैभवाचं लग्न आपल्या, त्यासाठी चाललं. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे पार्ट मध्ये बनतील. एडिट होतं की नाही काय माहिती नाही, आम्ही प्रयत्न करू, पूर्णपणे प्रयत्न करू, 100 आणि 100, 101% प्रयत्न करू ब्लॉग अपलोड करायचा. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आपण जाऊ स्टेशनला, पहिले स्टेशनवरून ठाण्याला जायचं. ठाण्यावरून आमची 1:30ची बस आहे, बस सॉरी ट्रेन आहे, विसरलो, ट्रेन आहे. आता दादाचा बॅग आलं, ही माझी बॅग आहे, यशची बॅग आहे, फोन लावला आणि तिकडे चार्जिंग वगैरे काय नसेल, तर आम्ही पॉवर बँक गेला नसेल काय.
भेटली का मग? भेटली का?
ब्लॉग बघा शेवटपर्यंत. जास्त मोठा नाही बनवणार, पार्ट 1 पार्ट 2 असं 7 मिनिटाचा पार्ट, 5-5 मिनिटाचा,
7 मिनिटात. आता आपण भेटूया स्टेशन. ठाणा स्टेशन, मग तिथून ट्रेन.
ठाणा गाडी आहे कोकणात. चला बघा लास्ट पर्यंत. आम्ही आलोय ठाणे स्टेशनला. तर आम्ही शोधतोय तिकीट काउंटर. आमच्याकडे तिकीट नाही, म्हणजे दादाची आणि भाईची तिकीट, बाबांची आणि दादाची तिकीट आहे, आमचं तिकीट नाही. जनरलचे तिकीट काढू बघू, पकडला दोघात 800-800 रुपये जातील ना.
जास्त जास्त.
आता सीझन आहे, त्यांचे कमवायचे दिवस आहे, जास्त ठाणे मारतो. कसं सेफ राहिलेलं बरं. बघू आता तिकीट काउंटर शोधतो, 10 नंबरला तर आलोय. हे शेवटपर्यंत आज दिसणार ब्लॉग मध्ये. आम्ही तो दोन तोंडात दिसणार आहे आणि हळदीला लग्नाला कोण आला तर दिसेल. बस तिकीट काढू, भेटतो तुम्हाला नंतर. Bye bye.
कल्याणला जायचं बोल.
कल्याणला नाही कोणतं अविनाश जाधव बोलतो माझा भाऊ आहे.
मित्रांनो, आता आपण आलोय रत्नागिरीला. काल डोंबिवलीत होतो, आता रत्नागिरीला आलोय.
आता अजून खूप लांब जायचे,
तरी बघू आता.
बघूया.
आम्हाला ट्रेन मध्ये काय शूट करायला भेटलं नाही, कारण झोपच झाली नाही आणि शूट काय केलं नाही, फोनला चार्जिंग पण नव्हती. आता आलोय रत्नागिरीत. पुढे बघा काय काय होतं दाखवू आम्ही.
गाईज, आपण आता चाललोय नदीवर.
नदीवर काय आलं ते सांग ना आजच्या गावात.
आलो पण
आम्ही आलो, मधलं काय घेतलं नाही.
आता नदीवर चाललोय.
फोनला चार्जिंग नव्हतं आमच्या.
बस कर दे.
आता ब्रश वगैरे करतोय.
ए, ब्लॉग मध्ये हाय कर रे,
हाय काय ते ब्लॉग में
हाय कर. हा.
वेस्ट इंडिज ना का द्यायला इकडे बघ.
आता आपली लोक कशी कामं करतायत बघा, कशी फाटते बघा.
टेबल तुटलाय खालून.
हे क्रिकेटच्या मॅची चालू आहेत. असे खेळतो आपला. याला बॅटीला बॉल नाही लागत. नवरदेव बघू शकता, फुल काम जोरदार चालू आहे भाई. लाइटिंग लावणारा मॅनेजर बसलेत आपले.
आता मित्रांनो, आपण हे बांधतोय, तोरण बांधतोय. बघू शकता, राहुलला वरती चढलाय. ए, बिनकामाचं काय काम नाही करत आहे, नुसतं एक काम करतोय. तर मित्रांनो, आपलं सगळं डेकोरेशन वगैरे झालंय, मंडप बांधून झाला हळदीचा. आज सगळे अंग हातपाय धुवायला आलेत. ब्लॉग संपला ना अजून.
आईला मला वाटलं फुल भरलाय.
सगळे हातपाय धुतात आणि
आता हातपाय धुवायचे टाइम आहे.
तो विमान.
याच्यामध्ये
आणि तुम्हाला सगळं दाखव, हातपाय कसे धुतात, काय धुतात.
पण गडूळ आहे.
अरे, सगळ्यात पाणी कडे डायमा कशी
अरे, विहिरीचं पाणी येते मूर्ख, गडूळ
गडुळाचं
ते
पाणी गडुळाचं पाणी कसं?
पाणी कशाला कसं
ब्लॉग मध्ये टाकत राहुल.
अरे टाकू दे, कुठे टाकायचे तिथे टाकायचे.
काय इशारा कॉफी आहे.
पैशाने घेतलेले कचके 80 कॉफी.
पात्याच काय तुझं? पात्या पात्या.
कुठे बसायचं?
इथे टूल पेटवली का सर?
आजच्या दिवसाचा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा. आणि आजचा व्लॉग इथं संपून टाकू ना. आजचे दिवस संपला ना. लाईक करा, शेअर करा, शेवटपर्यंत बघा व्लॉग.
टेबल बिबल लावलं.
आता पार्ट 2 उद्याचा आम्ही काहीतरी शूट करू. उद्या काय करायचं काय नाही ना.
उद्या बालाडान.
ब्लॉग शॉर्ट पर्यंत बघा बस. काय भेटू आपण पुढच्या पार्टमध्ये. चला, बाय बाय.